Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नांदेड येथे अनुसूचित जमातीचा भव्य महाप्रबोधन मेळावा संपन्न.
बोगस युके म्हणताय. आणि कसं काय चालणार नाही चालणार ना असं. आमची जर संख्या तुम्ही जनगणनेमध्ये मोजत असाल, त्या संख्येच्या प्रमाणे जर तुम्ही रिझर्वेशन देत असाल, ती टक्केवारी धरत असाल, तर त्यातल्या एकाही माणसावरती अन्याय होता कामा नये याची सर्वस्वी जबाबदारी ही आदिवासी खात्याची आहे. आणि म्हणून आम्ही शंभर टक्के तिथं पाठपुरावा करतोय. तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. रमेश दादांच्या नेतृत्वाखाली बाकीचे प्रश्न जर सोडवतच आणले तरी सरकार त्यांचा संघर्ष चालू आहे. अल्पसंख्य पद निर्माण करणं असेल, जात पडताळणी समिती कुठं अन्याय करते तिथं न्याय मिळवून देणं असेल, जिथं कुठं अन्यायकारक अधिकारी बसलेले आहेत त्याची यादी त्या राज्यातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे. जिथं जिथं असे अधिकारी ठाण मांडून बसले, जे अशा या तेहतीस जमातीवरती अन्याय करतायत त्या सगळ्या अधिकाऱ्यांची यादी द्या. रमेश दादा आणि मी तिथं सरकारकडे बसतो आणि त्यांच्या बदल्या करायला लावतो. हा, जर आमचं काही चुकीचं असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्यावरती अन्याय करा, पण आमच्या सगळ्या गोष्टी बरोबर असताना एका भावाला एसटीचं सर्टिफिकेट मिळतं, दुसऱ्या भावाला मिळत नाही, बापाला मिळतं, पोराला मिळत नाही. काय प्रकार आहे? म्हणजे कसला प्रकार आहे? चुलत भावाला मिळतंय, मला मिळत नाही. तर आम्हाला सगळ्यांना सरसकट मिळालं पाहिजे. मी भटक्या विमुक्तांचा प्रश्न उपस्थित केल्यानंतर सभागृहामध्ये मागणी केली होती की जात पडताळणीचं हे जे भूत आहे ते भूत अत्यंत वाईट आहे आणि ते सगळ्या लोकांच्याकडे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करताय. तर याच्या बाबतीमध्ये सरकारने एक धोरण आणावं, जसं पॅन कार्ड आम्हाला मिळतंय तसं कुटुंबाला एकाच कार्ड देऊ टाका, म्हणजे त्याचं रेशन कार्डाला सगळ्यांचे लागू होईल. रोज कुठं उठून जाणार आम्ही, रोज जाऊ शकत नाही ना. बापाची काढली, पोराची काढली, बहिणीची काढायची आहे, काय किती वेळा जायचं, किती वेळा तिथं संघर्ष करायचा? आयुष्यामध्ये भाकरीसाठी लढायचं का जात पडताळणीच्या दाखल्यासाठी लढायचं? हा प्रश्न कधीतरी एकदा निकाली निघाला पाहिजे. आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी करतोय की याच्या बाबतीमध्ये जात पडताळणीची ही जी ऑफिस आहे त्याच्या बदल्यात काहीतरी नवीन, आता एवढं सगळं बदललंय, सिस्टीम बदलली आहे, तर जात पडताळणीच्या बाबतीमध्ये मग ते आदिवासी जमातीचा असेल, अनुसूचित जातीचा असेल किंवा भटक्या जमातीचा असेल, यांच्या बाबतीमध्ये एकदाच काहीतरी सरकारनं धोरण आणावं. यासाठी मी आणि रमेश दादा, माननीय राजेश पवार साहेब आहेत, राम पाटील साहेब आहेत, आम्ही सगळेजण तिथं प्रयत्न करू. आणि आम्ही एखादा हातात विषय घेतला तर आम्ही तो पाठपुरावा शेवटपर्यंत करतो मित्रांनो, कारण तुमच्यावर आम्हीच आहे.
आज व्यासपीठावरती आम्ही जरी असलो तर ते तुमच्या मुलं आहे, सगळ्यांच्या मुलं आहे. धनगर समाजाची जर तुम्ही अवस्था बघताय, त्यांना तर ते म्हणजे रचड झालंय, रचड धनगर राज्यामध्ये नाही तर ते म्हणजे धनगर आहे, आहे दाखवा ना, एक धनगर नाही, काहीच नाही विषय. तिथं कागदोपत्री आदिवासी खात्यात दाखवले पन्नास हजार. मी म्हणलो कुठले बघावं, तर मी ज्या पडळकरवाडी गावात राहतो, अख्खं सगळं धनगर समाजाचं गाव आहे, तिथं सुद्धा सरकार दरबारी पाच धनगर जिवंत आहेत असं त्यांनी कागदोपत्री दाखवलं. कारण गेल्या अनेक वर्षापासून कागद त्यांच्या ताब्यात आहेत, ते कागद रंगवून होते सगळे. मित्रांनो, या सगळ्या विषयांना आपण बघितलं पाहिजे, सिरियसली बघितलं पाहिजे. मला तुमचं खरं तर कौतुक वाटतं की तुम्ही एकदम सुज्ञ आहात, जागरूक आहात आणि इतक्या ताकदीनं तुम्ही सगळेजण एकत्रित येत आहे. तर तुम्ही ज्या असेल, ज्या अपेक्षेनं आज तुम्ही सगळेजण एकत्रित येत आहे, मी तुम्हाला इतकं सांगतो, आपण संघटित होऊन या तेहतीस जमातीची एक मोठी ताकद तयार करूया, मोठी ताकद तयार करूया. याचा खूप चांगला फायदा होईल, हे सगळं वाया जाणार नाही. कुठलंही संघटन कधीच वाया जात नाही. आपण संघटित व्हायचं, नेतृत्वाची मापं काढायची नाही, कारण नेतृत्वाच्या काय हातात नाही, रमेशदादाच्या हातात नाही, सही केली आणि निर्णय निघाला. आम्ही निर्णय प्रक्रियेत माणसं नाही मित्रांनो, परंतु आम्ही तुमची बाजू तिथं ताकदीनं मांडतोय. तिथं ज्या पद्धतीनं मांडणं आवश्यक आहे, खालापुरे सर त्यांची जी सगळी टीम आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सर्च करून आम्हाला दिलं, तर आम्ही त्या सगळ्या विषयावरती ताकदीनं बोलतोय. आता राज्यभर सगळ्यांनी एकत्रित येऊन एका झेंड्याखाली येऊन आपण हा निर्णय लावून घेऊया. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक विषय मार्गी लागलेले आहेत आणि ते एकमेव नेतृत्व आहे की ज्यांच्याकडून आपण आशा करू शकतो, ज्यांना हा विषय लगेच समजतो. काय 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 कोणाला विषय समजायला आठ आठ दिवस लागतात, तर ते काही मार्ग निघू शकत नाही. हे विषय आपले इतके किचकट आहेत, टीएसपी, ओटीएसपी, अमुकन तमुकन आधी संख्या. आता कुणाला कळणार, कुणाला सांगायचं? हे विषय सगळे अडचणीचे आहेत, क्लिष्ट आहेत आणि म्हणून या सगळ्या विषयात आपण एकत्रितपणे पुढे जाऊ. म्हणजे ब्राह्मण समाजाच्या समाजाच्या वतीनं आणि कोळी समाजाच्या वतीनं जे मला निवेदन दिलेलं आहे त्या सगळ्या निवेदनाचा मी व्यवस्थितपणे पाठपुरावा करतो, त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. पण महत्वाचा जो विषय आला, लातूर, हिंगोली आणि नांदेड साठी जे जात पडताळणी समिती किनवटला करायसाठी कोणी लोकांनी तगादा लावलेला आहे आणि त्याचा निर्णय झालेला आहे, तर याच्या बाबतीमध्ये आम्ही पाठपुरावा करू. एक तर ते संभाजीनगरला नाही, नसेल तर ते नांदेडला यावं, अशा पद्धतीचं व्यासपीठावरच्या लोकांचं म्हणणं आहे. तर हे नक्की आपण याचा पाठपुरावा करून आपण निर्णय करून घेऊ. आपण विरोध करताय म्हणलं तर सगळ्यांनी गप्प बसायचं, काही बोलायचं नाही. पण त्या पंचेचाळीस पैकी तेहतीस ते पस्तीस जमातीवरती अन्याय होतोय हेच कुणाला माहित नव्हतं.
म्हणजे काय सांगा, अगोदर तुम्हाला माहित होतं, आता सगळ्या लोकांना हे कळलं की बाबांनो यातल्या काही ठराविक लोक हा सत्तेचा लाभ घेत आहेत, ठराविक लोक त्या पदावरती जाऊन बसतायत. दीड लाख लोकांना नुसतं जात पडताळणी मिळाली आहे, दीड लाख लोकांना त्यांच्यासाठी मंत्रालय असतं ना, याच्यावर कुणी जर बोललं पाहिजे ना. दीड लाख लोकांना जात पडताळणी मिळाली आहे, व्हॅलिडिटी मिळाली आहे अखंड आदिवासी जमातीमध्ये. आणि आज एक कोटी पाच लाखाच्या वर जर लोकसंख्या या राज्यामध्ये असेल आणि दीड लाख लोकांना फक्त जात पडताळणी मिळत असेल, व्हॅलिडिटी मिळत असेल, तर कुठंतरी गंभीरपणे विचार करण्याची सर्व पक्षांनी एकत्रित येऊन वेळ आलेली आहे. विचार केला पाहिजे ना या गोष्टीचा. दीड लाख लोकांसाठी मंत्रालय, दीड लाख लोकांसाठी केंद्राचं अनुदान, राज्याचं अनुदान, नोकरीचं रिझर्वेशन, शिक्षणाचं रिझर्वेशन, राजकारणाचं रिझर्वेशन, याच्यावरती कुणी बोलायला तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो चिंता करू नका.